Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी तालुक्यातील जोडपरळी येथील पूर्णा नदीपात्रात अवैध वाळू उपसा होत असल्याच्या तक्रारीवरून महाराष्ट्र टुडेचे संस्थापक मेहबूब शेख, समन्वय विशाल गायकवाड, तक्रारदार दीपक काळे यांनी प्रत्यक्ष वाळूघाटात जाऊन परिस्थितीचं जाणून घेतली असता महसूल पथक पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून घटनास्थळी बोलावून पंचनामा केला. यावर महाराष्ट्र टुडे मराठी वर एक ग्राउंड रिपोर्ट सुद्धा झाला, परंतु या घटनेच्या दरम्यानची स्टोरी काय आहे पाहूया. आजच्या बातमीमध्ये कालच्या कारवाईमध्ये महसूल पथकाला संपर्क साधून बोलावले असता महसूल पथकाने मंडळ अधिकारी कर्मचाऱ्यांनी जितूर रोडवरील एका हॉटेलमध्ये तब्बल एक ते दीड तास टाइमपास केला. त्यामुळे या दरम्यान वाळू माफियांना टीप सुद्धा गेली आणि ते वाळू माफिया वाहनासहित नदीपात्रातून वेळीच फरार झाले. याचा अर्थ असा आहे की महसूल पथक आणि वाळू माफियांचे नाते घट्ट आहे. वाळू भरलेल्या अवजड वाहनांमुळे गावाच्या रस्त्याची बिकट अवस्था झाली आहे, अशी ग्वाही गावकऱ्यांनी दिली आहे.
पोलीसवाले जगता पैसे घेतात पोलीसवाले.
बरं, पोलीसवाले इथं येऊन पैसे घेतात?
हो, इथं येऊन घेतात.
बरं मामा, तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे गावात हा जो वाळू अं, वाळू चोरीचा
आणि असं वाटतं बाबा रस्ते चांग चांगला राहावा.
रस्ता चांगला राहावा.
बरोबर.
आजारी माणूस पडला त्याला कसं न्यायचं आहे?
गरीब गुरबीला अडचण आहे कुणा जायला.
आता उद्या रस्ता हे जर बिघडला, एक तर करपराला पाणी, एक तर पूर्णाला पाणी, जायला मार्ग नाही दुसरा.
बरं, तरी अंदाजे किती वाहन किती किती वाहन आहेत?
वाहन संध्याकाळी चालतात, दिवसाही चालतात.
संध्याकाळी रात्री चालतात.
गोरगरिबाला लय त्रास आहे, माय माऊलीला बी त्रास आहे.
ज्याच्या घरी वाहन नाही त्याचा माणूस घरीच बसणार आणि मरणार.
बरोबर.
बर,
काय म्हणणं आहे?
म्हणजे पोलीस प्रशासनाला यांनी हप्ते देऊन सांभाळलेलं आहे आणि महसूल प्रशासनाला सुद्धा हप्ते देऊन सांभाळले.
हो हो.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, जोडपरळी, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.